शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळत असल्याने विद्यार्थिनी व पालकांचे समाज कल्याण कार्यालयासमोर आमरण उपोषण. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील जळगाव मंगरूळ या गावातील एका गरीब कुटुंबाने आपल्याला न्याय मिळावा यासाठी समाज कल्याण कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. राजेंद्र बावनगुडे यांनी आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी समाज कल्याण आयुक्तांकडे निवेदन दिले होते. त्यांची मुलगी दीपिका बावनगडे ही 2024मध्ये पॉलिटेक्निकलमध्ये प्रवेश घेण्यास पात्र ठरली होती. मात्र आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्यामुळे प्रवेश व शिक्षण शुल्क भरण्यास अडचणी आल्या होत्या. करिता तिने Rural Institute Diploma in Agriculture Amravati येथे प्रवेश घेतला आहे. मात्र शासकीय वसतिगृहात तिला प्रवेश आता नाकारण्यात आला आहे. वारंवार समाज कल्याण येथे चक्कर मारून सुद्धा तिला प्रवेश देण्यास टाळाटाळ केला जात आहे, अशी प्रतिक्रिया विद्यार्थिनी दिलेली आहे. त्यासाठी विद्यार्थी व तिच्या पालकाने चक्क आता समाज कल्याण कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. लवकरात लवकर माझ्या मुलीला शासकीय विश्रामगृहात प्रवेश देण्यात यावा, अशी मागणी त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आता समाज कल्याणचे अधिकारी यावर काय लवकरात लवकर निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. Loktrishul news, Dhamangaon railway.
मी राजेंद्र विष्णूजी बावनगडे, राहणार जळगाव, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती. माझी मुलगी पॉलिटेक्निकला पहिल्या वर्षी शिक्षण घेत होती मागच्या वर्षी आणि त्या शिक्षणाची फी भरायला पैसे नसल्यामुळे आम्ही ॲग्रिकल्चर डिप्लोमाला मुलीची ॲडमिशन केली. तर मागच्या वर्षी वसतिगृहात प्रवेश घेतला होता तिने शासकीय वसतिगृहात. तर यावर्षी तिला समाज कल्याणमार्फत वसतिगृहात प्रवेश देत नाही आहे आणि आमची परिस्थिती नसल्यामुळे, रूम करून राहण्याची परिस्थिती नसल्यामुळे आम्हाला आमरण उपोषण करावं लागत आहे प्रवेश मिळेपर्यंत.
माझं नाव दीपिका राजेंद्र बावनगडे आहे. मी पहिले पॉलिटेक्निकला होती. त्यानंतर माझी आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे मी ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घेतली. तर मग मला हॉस्टेलला फॉर्म भरता नाही येत आहे, म्हणजे ते रजिस्ट्रेशन कॅन्सल नाही करत आहे, तर हॉस्टेलला फॉर्म भरू नाही देत आहे. तर मग मला राहण्यासाठी काही व्यवस्था नाही आहे. माझी आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे मी बाहेर कुठे राहू नाही शकत आहे आणि घरून ये जा करायला खूप त्रास होते. म्हणजे गाव 70 किलोमीटर आहे, तर तिथून बसची व्यवस्था नाही आहे. म्हणून मग मला हॉस्टेलला फॉर्म भरू द्या.
हॉस्टेलला प्रवेश दिला जातो.
हां, मला हॉस्टेलला प्रवेश देण्यात यावा वसतिगृहात राहण्यासाठी.
वसतिगृहात.
तर त्यांनी हॉस्टेलला
यासाठी आम्ही आमरण उपोषण करत आहोत.
त्यासाठी आम्ही आमरण उपोषण करत आहे.
Like, comment, and subscribe.